जय भारत. आज आपण चर्चा करणार आहोत मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले श्रीपाल सबनीस यांच्यावर. माझ्या हातात पुस्तक आहे कोण हे सबनीस. पुस्तकाचं टायटल नक्की समजून घ्या. पुस्तकाचं टायटल आहे कोण हे सबनीस. खाली सब टायटल आहे प्रसिद्धी पिसाट अश्रुधार बिनबुडे, बाळ गांगलांची बिंडोक आवृत्ती, भ्रष्टाचारी प्राध्यापक, महामानवाची बदनामी करणारे, संघ प्रचारक, ढोंगी पुरोगामी, विद्रोही सांस्कृतिक चळवळी महाराष्ट्र. संपादन किशोरजी ढमाले, माननीय प्रतिमाताई परदेशी यांचं पुस्तक आहे हे. आणि पुस्तकावर किंवा सबनीसांवर चर्चा करण्याचा विषयही तसाच आहे. नुकतीच राहुल कुलकर्णी यांनी सबनीसांची दोलायमान एक मुलाखत घेतलेली आहे. हेही नको तेही नको अशी म्हणणारी आहे, हीही विचारधारा मानत नाही तेही विचारधारा मानत नाही असं म्हणणारी आणि पलट्या मारणारी अत्यंत ढोंगी प्रवृत्तीचं प्रदर्शन करणारी ही मुलाखत आहे. त्या आधारे म्हटलं जरा नवे लोक भुलतात अशा मुलाखतींना. अर्धवट पुरोगामी किंवा सध्याला हे जे पुरोगामित्व किंवा विचारधारा समजून घेत आहेत असे लोक अशा गोष्टींना बळी पडतात. म्हणून एकदा म्हटलं या पुस्तकावर चर्चा केली पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला हे जे महाशय होते श्रीपाल सबनीस हे धुळे भागामध्ये प्राध्यापक होते आणि त्या काळामध्ये त्यांनी जे काही कारनामे केले त्यातल्या काही गोष्टींवर या पुस्तकात चर्चा झाली आहे. त्यांनी त्या काळामध्ये शाहूजी महाराजांवर अत्यंत खालच्या थरावरची अत्यंत त्यांची बदनामी करणारी टीका केली होती आणि ज्यामुळे धुळ्यामध्ये प्रचंड मोठं वातावरण पेटलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये अनेक लोकांनी भूमिका घेतल्या होत्या, सभा घेतल्या होत्या आणि त्याच्यामध्येच एक त्यांच्या विरोधात सभा घेणारे आणि त्यांच्या विरोधामध्ये आघाडी उघडणारे प्राध्यापक श्रावण देवरे होते. श्रावण देवरे यांनी त्यांची मोठी निषेध निषेध सभा ठेवली होती शाहूजी महाराजांची बदनामी केल्याप्रकरणी. आणि या काळामध्ये त्या काळातले कॉम्रेड शिराळकरांनी मध्यस्थी करायचाही अध्यक्षीय भाषणात प्रयत्न केला होता आणि सबनीसांना वाचवण्याचा त्या काळात प्रयत्न झाला. त्याचबरोबर कॉम्रेड शरद पाटलांनीही सबनीसाच्या विरोधात निषेधाचं त्या काळात एकोणीसशे चौऱ्याण्णव ला पत्रक काढलेलं आहे, तेही या पुस्तकात छापलेलं आहे. या पुस्तकाची आतल्या जास्त गोष्टींवर चर्चा करणार नाही, परंतु प्रस्तावना आहे किशोरजी ढमाले, माननीय प्रतिमाताई परदेशी. सबनीस जिंकले रसिक हरले नावाचा अनिकेत जोशी यांचा लेख आहे. त्याबरोबर सबनीसांनी केली शाहू महाराजांची बदनामी, प्राध्यापक श्रावण देवरे यांचा लेख आहे. त्यानंतर डॉक्टर सबनीसांनी राजर्षी शाहू महाराजांची माफी मागावी, कॉम्रेड शरद पाटील यांची मागणी आहे. पाचवा जो लेख आहे परिवर्तनात अडथळा निर्माण करणाऱ्या प्रतिगामी सबनीसांचा प्रयत्न हाणून पाडा, धुळ्यातील सामाजिक कार्यकर्त्यांची पत्रक आहे. त्याचबरोबर सबनीसांचा ब्राह्मणवाद, राहुल वाघ यांचा लेख आहे. सबनीसांचा सांस्कृतिक दहशतवाद विरोध, प्राध्यापक रणजित परदेशी यांचा आर्टिकल आहे. आठवा लेख आहे अखिल भारतीय साहित्य संमेलन विरोध का, किशोर ढमाले. नववा लेख आहे डॉक्टर सबनीसांचे सत्यशोधन, प्राध्यापक श्रावण देवरे.
या समग्र पुस्तकामध्ये सबनीस कशा प्रकारे वागतात, ते कसे दुटप्पी आहेत, ते कसे लोकांना वेळोवेळी फसवतात, खाजगीत महापुरुषांची बदनामी करतात, या महापुरुषांच्या पेक्षा तो महापुरुष ग्रेट आहे असं म्हणून दोन महापुरुषांचा विरोधी संघर्ष उभा करतात आणि भांडणं लावायचं काम करतात. असे अनेक मुद्दे या पुस्तकात सबनीसांच्या विरोधात मांडलेले आहेत. मुळात काल जी राहुल कुलकर्णी यांनी जी मुलाखत घेतलेली आहे तर राहुल कुलकर्णीच्या मुलाखतीत सबनीसांची पुन्हा पूर्वीचीच बदमाशी समोर आलेली आहे. त्यांनी पहिल्यांदा तर युक्तिवाद केलाय की मी मला माझा सदसद विवेक बुद्धी जागृत झाली म्हणून मी ब्राह्मणांनी केलेल्या कृत्याची माफी मागतो. मुळात हा काळ माफी मागण्याचा नाही तर प्रायश्चित्त घेण्याचा काळ आहे. कुठल्याही म्हणजे दोन्हीकडेही मिरवायचं आणि ब्राह्मणी छावणीमधून काही लाभार्थी योजना असतील, काही लाभ मिळणार असेल तर लगेच तिकडे जायचं, मोदीचं कौतुक करायचं, ब्राह्मणी छावणीचे सगळे लाभ घ्यायचे, मराठी साहित्य संमेलनात तिकडे मिरवून यायचं आणि पुन्हा तिकडचे मिळणारे लाभ बंद झाले की पुरोगाम्यांचे, विज्ञानवाद्यांचे, फुलेशाहू आंबेडकरवाद्यांचे लाभ घेण्यासाठी पुन्हा इकडे घुसायचं, अशी दुटप्पी बदमाशीची वृत्ती सबनीसांची दिसते. आणि म्हणून हे अत्यंत मखलाशीचं धोरण आहे. आणि म्हणून मराठी साहित्य संमेलनाच्या रूपाने ब्राह्मणवाद्यांमध्ये मिरवण्याची गरज नव्हती. खरंच हे पुरोगामी असतील, विज्ञानवादी असतील, फुलेंना, शाहू महाराजांना, बाबासाहेबांना मानणारे असतील तर त्यांनी तिकडे जायचं काही कारण नव्हतं. बरं, या सबनीसांना मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष यासाठी केलं की ते इकडच्या सगळ्या महापुरुषांवर खाजगीत तुटून पडतात, सार्वजनिक तुटून पडतात, महापुरुषांची बदनामी करतात. काँग्रेस शरद पाटलांवर टीका करण्यात त्यांच्या हयात गेली. आजही शरद पाटील नसताना शरद पाटलांवर, श्रीमंत कोकाटेंवर त्यांनी आता टीका केलेली आहे आणि ही सगळी बिनबुडाची असते, त्याला शेंडाही नसतो, बुडही नसतो. यांच्या प्रबंधाबद्दल तर शरद पाटील म्हणतात मला ह्यांनी पीएचडी केलेला प्रबंध वाचायला दिला होता आणि कोणता मूर्ख गाईडच किंवा मूर्ख ती काही समिती आहे तीच यांना पीएचडी देऊ शकते, कारण हे पीएचडी देण्याच्याही लायकीचे नाहीत, अशा प्रकारची त्यातल्या त्या तत्कालीन महाविद्वानांनी विधानं केली. राहुल कुलकर्णींनी चार दोन लोक सबनीसांना चांगलं म्हणतात ते वाचून दाखवलं. अर्ध्यापेक्षा म्हणजे जास्त महाराष्ट्रातले नामांकित महाविद्वान सबनीसांना तर वेळोवेळी टीका टिप्पणी करत आलेले आहेत. सबनीसांचे कारनामे उघड करत आले, तेही सांगायला पाहिजे. सबनीसांच्या बद्दल सांगायचं झालं तर सबनीसांच्या बद्दल या पुस्तकातच लिहिलेलं आहे की भेट आलेली पुस्तके नोकरी करत असलेल्या ठिकाणी विकणारा ज्ञानप्रेमी अध्यक्ष, ज्याच्याबद्दल कोर्टात खटले दाखल आहेत, असा माणूस अध्यक्षपदी निवडला गेला होता मराठी साहित्य संमेलनाच्या. व्यायामपटूला व्यायामावरील पुस्तकाबद्दल अध्यक्ष अध्यक्षपद देणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला त्यांच्या परंपरेत साजेसा अध्यक्ष लाभलाय, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. म्हणजे काय तर सबनीस यांचं कुठलंही पुस्तक म्हणजे एखादं किरकोळ पुस्तक प्रकाशित होतं तरी त्या काळामध्ये सब त्या काळामध्ये सबनीसांना अध्यक्ष केलं. मराठी साहित्य संमेलनाच्या निवड समितीचं कौतुकच केलं पाहिजे. ज्याचं एक पुस्तक प्रकाशित आहे, ज्याचं साहित्यात काही योगदान नाही, अशा माणसाला अध्यक्ष का केलं? कारण हा महापुरुषांवर तुटून पडतो, अपमान करतो, बदनामी करतो, म्हणून तिकडून त्याला बक्षीस मिळालं. आणि या सबनीसांच्या खोटारडेपणाबद्दल काय सांगितलं जातंय तर सबनीसांनी भेट आलेली पुस्तके स्वतःच जिथे शिकत आहात त्या लायब्ररीला विकत घ्यायला भाग पाडलं. म्हणजे बघा, याच्यात लिहिलेलं आहे, विद्यार्थिनी महाविद्यालयात प्राचार्य असताना आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात तौलनिक विभाग प्रमुख असताना स्वतःला भेट आलेली पुस्तकं त्यांनी विक्रेत्यांवर दबाव आणून नोकरी करत असलेल्या संस्थेला विद्यापीठालाच विकली. याबद्दल औरंगाबादच्या हायकोर्टामध्ये त्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. आपल्याला भेट मिळालेली पुस्तके हे बाजारात विक्रीला आणण्याचं धाडस असं कोणी ज्ञाननिष्ठा असणारा वाङ्मयीन प्रेमी माणूस करणार नाही. इतके सबनीस ज्ञानप्रेमी आहेत का? नवे बाजारप्रेमी आहेत की त्यांनी अत्यंत भावनिक पद्धतीने भेट आलेल्या पुस्तके सुद्धा बाजारात विकायला आणलेली आहेत. म्हणजे सबनीसांना स्वतः भेट आलेली, लोकांनी फार प्रेमाने भेट दिलेली पुस्तकं जर ते विकत असतील तर काय हा ज्ञानप्रेमी माणूस आहे. आणि म्हणून हे सगळं दुटप्पी धोरण आहे ज्यांनी शाहू महाराजांची महापुरुषांची बदनामी केली. आणि हे म्हणतायत की ब्राह्मणांनी केलेल्या कृत्याचा मला प्रायश्चित्त काय मला मी माफी मागत आहे. अहो, नुसती माफी मागून चालणार नाही, प्रायश्चित्त घ्या. तिकडचाही लाभ घेता इकडचाही लाभ घेता कसं काय जमणार आहे? आणि मी पुरोगामी नाही, प्रतिगामी नाही, मी काय डावाही नाही उजवाही नाही, म्हणजे काय याला बिनपेंदे का लोटा म्हणतात. त्या बिनपेंदे का लोट्याचाच तरी जिधर लुडक गया उधर लुडक गया. या देशामध्ये भूमिकाच घ्यावी लागते. पुरोगामी तरी असावं लागतं, प्रतिगामी तरी असावं लागतं, डावं तरी असावं लागतं, नाही तर उजवं तरी. मी हाही नाही तोही नाही म्हणणं म्हणजेच प्रतिगामी आहे, म्हणणं म्हणजेच ब्राह्मणवादी आहे. ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात रोष निर्माण झाला की सबनीसासारखा एखादा ब्राह्मण माफी मागायचे नाटकं करतो आणि तो रोष कमी करायचा प्रयत्न करत असतो. हे वेळोवेळी इतिहासात झालेलं आहे. आणि म्हणून आता नुकतीच त्या प्रशांत कोटकरनं शिवरायांची, संभाजी महाराजांची बदनामी केली आहे, इंद्रजित सावंतांना धमक्या देणारे फोन केले. अशा वेळेला हा सबनीस ब्राह्मणांच्या कृत्याची माफी मागतो, याचं कुठेतरी कनेक्शन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा यांच्या विरोधात रोष निर्माण होतो तेव्हा हे असे मधले रस्ते पकडून मग आम्ही कसे चांगले आहोत, काही ब्राह्मण चांगले असतात, आम्ही कसे चांगले आहोत, असा आव आणायचा कार्यक्रम चालू केलेला आहे. हे सगळं महाराष्ट्राला भुलवणार आहे. जनतेने या लोकांच्या नादी लागू नये. दुसरं, यांनी प्रायश्चित्त घेऊन दाखवावं, मग आम्ही मानू की बाबा तुम्हाला गिल्ट फील आहे. यापैकी तुम्हाला कोणताही गिल्ट फील नाही. आणि म्हणून महापुरुषांवर टीका तर सोडावं, शरद पाटलांवर, कोकाटेंवर टीका करायला व्यासंग असावा लागतो, अभ्यास असावा लागतो. दीड दमडीचा अभ्यास नाही, कवडीचं ज्ञान नाही, कुणाशी डिबेटला बसायची तयारी नाही, आणि मग वर आव आणायचा की मी हे पुस्तक लिहिलं, ते पुस्तक लिहिलं.
अहो, राहुल कुलकर्णीच्या मुलाखतीत जाहीर कुंभमेळ्याचं समर्थन हा माणूस करतोय संविधानाच्या आडून. संविधानाने श्रद्धेचं, उपासनेचं स्वातंत्र्य, मग तुझ्या विवेकबुद्धीचा काय उपयोग, तुझ्या वैचारिकतेचा, तुझ्या ज्ञानाचा काय उपयोग जर तुला ते संवैधानिक मार्गाने चांगलं वाटत असेल तर. म्हणून संविधानाच्या आडून जाहीर अंधश्रद्धेचं, रूढी परंपरेचं, ब्राह्मणवादी परंपरांचं, सणवार उत्सवांचं जाहीर समर्थन करणारा हा माणूस आहे आणि त्याला संविधानाचा मुलावा द्यायचा प्रयत्न चालू आहे. हे सगळं दुटप्पी वर्तन लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या मखलाशा आहेत आणि हे सगळं संविधानाच्या महापुरुषांच्या आडून पुन्हा त्यांचं ब्राह्मणवादी धोरण लागू करायचा प्रयत्न आहे. एकीकडे म्हणायचं मोदीचे धोरण आवडत नाही आणि एकीकडे म्हणायचं मला मोदी आवडतो. हे सगळं स्वतःलाच आरशात बघून विचारलं पाहिजे की आपण किती बिनपेंधे का लोटा आहोत. आणि म्हणून म्हणजे त्यांची बाजू आली की वर तोंड करायचं, त्यांची बाजू पडली की मग पुरोगाम्यांमध्ये येऊन तिकडच्या शेपट्या घालायच्या. हे अत्यंत म्हणजे अत्यंत फसवं धोरण आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं सबनीसांसारख्या लोकांच्या नादाला लागू नये, ज्यांच्याबद्दल पुस्तकं निघालेली असतील, ज्यांचं वर्तन काय सांगणारी पुस्तकं असतील, तर तुम्ही विचार केला पाहिजे. मराठी साहित्य संमेलनाच्या माणसा स्टेजवरून ब्राह्मणी साहित्य संमेलनाच्या लोकांनी मुद्दाम अशा माणसांना शाहू महाराजांवर बदनामी केल्याप्रकरणी अध्यक्ष केलं होतं. शरद पाटलांवर हा माणूस टीका करतो म्हणून मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष केलं होतं. असे लोक तिकडच्या छावणीचे आहेत. हे पुरोगामी, विज्ञानवादी, फुले शाहू आंबेडकरवादी डावे कधीही असू शकत नाही. या लोकांच्या पासून जनतेनं, पुरोगामी विज्ञानवादी लोकांनी जरा सावध असलं पाहिजे आणि आपण कोणाची बाजू घेतो, कोणाला फॉलो करतो त्याचा पुनर्विचार केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय भारत.